कृषी क्षेत्रात येण्याअगोदर हॉटेलमध्ये वेटर की नंतर टॅक्सी चालक मिळेल ते काम करत भाडोत्री घरात राहत मोठा संघर्ष करत प्रामाणिकपणा, जिद्द, चिकाटी या जोरावर शिर्डी येथील तुकाराम शहादेव मुखेकर या उच्च शिक्षण घेतलेल्या तरुणाने शेतकरी बांधवांना शेतीसाठी केमिकल व औषधी यांचा वापर न करता सेंद्रिय शेतीसाठी वापर वाढला पाहिजे यासाठी अवघ्या दहा हजारांच्या भांडवलावर भूमी चार्जर टेक्नॉलॉजी या कंपनीची राहता तालुक्यात अस्तगाव शिवारात स्थापना दोन वर्षापूर्वी केली. आई पद्माबाई, पत्नी योगिता मुखेकर यांची खंबीर साथ या जोरावर चारशे पन्नास वितरकाच्या जोरावर महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेशपर्यंत मोठे जाळे निर्माण करून एक प्रकारे बेरोजगारापुढे मोठा आदर्श निर्माण करून दिला आहे. बेरोजगार तरुणांची ही इच्छाशक्ती रोजगाराच्या शोधात फिरत असलेल्या तरुणांसाठी प्रेरणास्त्रोत ठरली आहे. त्यासाठी त्यांचा नुकताच लोकमतच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन हाँगकाँग येथे विविध उद्योजकांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात आला आहे.
खरं तर आज एवढा आनंद होतोय की आज हाँगकाँगमध्ये दुसऱ्या देशामध्ये येऊन हा एवढा मोठा पुरस्कार मिळतोय, याचं सर्व श्रेय आईवडिलांना देईल, त्याच्यानंतर माझ्या साईबाबांना, माझ्या सर्व टीमवर्क, माझे शेतकरी बांधव, वितरक आणि खरोखर लोकमतने एवढी मोठी ओळख करून दिली. आज शब्द नाही इथं का एक शून्यातून इथपर्यंत आलं हे कसं म्हणजे शब्द नाहीत आज काय बोलावं एवढं ह्याला. तर धन्यवाद लोकमत टीम की एवढी मोठी ओळख करून दिली. आणि पुरस्काराचं स्वरूप असं समजेल का, पुरस्कार म्हणजे काय, अजून एक चांगलं काहीतरी नवीन काहीतरी करायचं किंवा नवीन अजून काहीतरी चांगली जबाबदारी मिळ मिळेल किंवा चांगल्या जबाबदारीतून अजून चांगलं आपल्याला त्याच्यातून चांगलं अजून काम करता येईल. तर धन्यवाद खूप खूप. अंकुश सर असतील, आपले जरे सर असतील लोकमत टीमचे, शरद सर असतील, सिस्टर माझे नम्रताताई असेल अँड मनीषाताई, मनापासून खूप खूप तुमच्यामुळं सर्व हे शक्य झालं आहे. मनापासून धन्यवाद.
Uttar Maharashtra News Network साठी किशोर पाटणी, शिर्डी. सस्नेह निमंत्रण. विश्वप्रसिद्ध साईनगरी येथे प्रथमच भगवान महावीर जनकल्याणक महोत्सव निमित्त महावीर गाथा मराठी भाषेमध्ये गुरुवार दिनांक तीन एप्रिल ते गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दररोज रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री अहिल्यानगर. मार्गदर्शक नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा अहिल्यानगर. उद्घाटक माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी लोकसभा सदस्य अहिल्यानगर. प्रस्तुतकर्ता अर्हम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी मसा.
कार्यक्रम स्थळ डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी. आयोजक सकल जैन समाज शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशी.